नमस्कार भावांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी Vijay Patil, उत्तर महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष. आज आपल्या जळगाव ओनली ड्रायव्हर भाऊ ऑफिसमध्ये आपल्या कुबेर ट्रान्सपोर्टला तर नितीन प्रकाश कुंभार हे एरंडोलहून आले, एरंडोल तालुक्यावरून एवढ्या लांब आले. त्यांचा सभासदचा ID बाकी होता आणि आपला ड्रायव्हर भाऊ संघाचा लोगोसुद्धा बाकी होता. आणि आपले भाऊ सभासद जुबेर शेख बशीर हे सुद्धा उत्तरांवरून आले एरंडोल तालुक्यातून. त्यांचा ID व कार्ड घेण्यासाठी मला फोन आला, पाटील साहेब ID आणि लोगो आलेला आहे का? म्हटलं हो भाऊ आलेला आहे. तर ते आज आले. आपले जुबेर भाऊ शेख यांना द्या. जुबेर भाऊ शेख यांना आपले किशोर भाऊ ID देतील. लोगो द्या. आणि आपले नितीन भाऊ प्रकाश कुमार यांना आपले पाटील साहेब ID card देतील. आपले बाळू संधाने साहेब मुक्तेकर यांच्या हातून लोगो देण्यात येईल भाऊला.